मी रामेश्वर चांडक, सेवानिवृत्त कृषी अधिकारी, बीड येथे काम करतो आहे. शेतीमध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये गोगलगाय, ज्याला स्नेल असं म्हणतात इंग्रजीमध्ये, त्याचा प्रादुर्भाव वरच्यावर वाढतो आहे. गतवर्षी अतिवृष्टी झाल्यासारखं 9च्या 9 नक्षत्र पडले. आज 2 वर्षेसुद्धा असाच पाऊस पडला आणि हे पावसाचं प्रमाण वाढत गेलं की सोयाबीनसारखं पीक असेल, कापूससारखं पीक असेल, या पिकाच्या ज्या वाढीची अवस्था असते आणि त्यावेळेस या गोगलगाईचा प्रादुर्भाव सगळीकडं वाढत चालतो. गोगलगाय ओलसर जागा ज्या ठिकाणी जास्त असेल त्या ठिकाणी त्याचं प्रमाण वाढतं. या गोगलगाईच्या व्यवस्थापनामध्ये विशेष लक्ष जर नाही दिलं तर 100%पर्यंत नुकसान आपलं होऊ शकतं. हे शेंडे मारून टाकते, झाड जर मोठे झालेले असतील आणि त्या अवस्थेमध्ये जर गोगलगाय आली तर ती झाडाच्या शेंड्याच्या भागाकडून खालपर्यंत खात येते. जमिनीवर चालताना लाळ पडलेली असते त्यांची, ती लाळ पण लक्षात येते. या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. गोगलगाय बांधाकडून ज्यावेळेस जमिनीत घुसते त्यावेळेस जर विशेष लक्ष दिलं आणि आपल्या लक्षात प्रादुर्भाव आला तर प्रादुर्भावाच्या नियंत्रणासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. रासायनिकमध्ये स्नेलकिल नावाचा जो घटक आहे तो स्नेलकिल एकरी 2 किलो हा जमिनीवर टाकण्याच्या संदर्भात शिफारस आहे. वैयक्तिक स्तरावर गोनपाटाचा जो बारदाना येतो तो भिजवायचा आणि संध्याकाळच्या वेळेस जमिनीवर बांधाच्या कडेनं अंथरून ठेवायचा आणि सकाळी जाऊन त्याच्या खाली गोळा झालेले गोगलगाई गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात मिसळून मारणं हा एक सर्वोत्तम पर्याय आहे. काही ठिकाणी कॉपर सल्फेटचा वापरसुद्धा गोगलगाई मारण्यासाठी करतात, पण गोगलगाईचं नियंत्रण लक्षात आल्याबरोबर त्याचं व्यवस्थापन होणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठीचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर असं कुठल्या भागात जास्त प्रमाणात आढळून आलं तर कृषी विभागाशी त्यांनी संपर्क साधावा ही या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.